नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत अलिबागमधील थळ या गावी समाधान होमस्टेमध्ये. तर आता आपण विस्तृत माहिती आपण जाणून घेऊया समाधान होमस्टेविषयी. मावशी आलेला ना, आलं फोन केला.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत समाधान होमस्टेमध्ये, जे की अलिबागमधील थळ आगर या ठिकाणी. आता आपण ह्या समाधान होमस्टेचे सर्वेसर्वा संकेत म्हात्रे यांच्याविषयी या समाधान होमस्टेबद्दल अधिक जाणून घेऊया. तर तुम्ही आम्हाला सांगा की हे जे समाधान होमस्टे आहे ते आपल्याला ही आयडिया कशी आली?
हे आता आमचे थळ पर्यटन झालेलं आहे. ते भरपूर प्रमाणात इथे पर्यटक यायला लागले. त्यामुळे आमच्या मनात चला आपण पण काहीतरी करूया. त्यानिमित्त आम्ही आम्ही हे समाधान होमस्टे चालू केलेलं आहे. आता यामध्ये एक दोन वर्ष झालेले आहेत चालू करून. बाकी तळा बीच वगैरे आमच्या इथून पाच वॉकेबल पाच मिनटाच्या अंतरावर आहे.
आणि आपल्याला अ, अलिबाग जिल्ह्यामधून या ठिकाणी यायचं असेल तर किती किलोमीटरवरती बाय रोड अंतर आहे?
बाय रोड शंभर किलोमीटर अंतर आहे आणि जर बीचवरून आपल्या सीवरून आले तुम्ही सी बीच, तर तुम्हाला एक तासाच्या अंतरावर आहे.
आणि आपल्या इथे पर पर्सन कसं काय आपलं ह्या समाधान होमस्टेचं पॅकेज आहे?
आणि स फिश थाळी आम्ही साडेचारशे वगैरे चारशे रुपये वगैरे घेतो. पर पर्सन आम्ही सतराशे सोळा सतराशे रुपये आम्ही घेतो. तर तुम्हाला एक टाईम फिश, चिकन वगैरे, त्यात चहा नाश्ता देतो.
आणि ह्या जिल्ह्यामध्ये जे हे अ, समाधान होमस्टे आहे त्यामागे जी कल्पना आपल्याला अ, समाधान होमस्टे चालू करण्याच्या अगोदर किती वर्षापासून अस्तित्वात आणली गेली ही आयडिया?
तसं बघायला गेलं तर आम्ही इथे पहिलं कोकण कल्चर म्हणून आमचं होतं, ते चार पाच वर्ष आम्ही ते करत होतो. त्यानंतर हे नवीन चालू केलं आम्ही परत समाधान होमस्टे.
तर अ, आत्तापर्यंत आपण या ठिकाणी अशा किती बुकिंग्स आपल्याला मिळालेल्या आहेत?
दर शनिवार रविवार तर चालूच असतं आमच्या इथे आणि मध्ये ऑल डेला पण असतात.
आणि अ, जर याच्यामध्ये आपल्याला ग्रुपनी यायचं असेल, जर ऑफिस ग्रुप असेल किंवा काही कॉलेज ग्रुप असेल किंवा काही फॅमिली मेंबर्स असतील, तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी नेचर्स जे आहे, या गावातील जे अ, संस्कृती आहे किंवा काय आहे, तर त्यामध्ये काही आपल्या अ, आधुनिक अशा आयडियानुसार या ठिकाणी काही केलं जातं का?
नक्कीच. आता इथे आमच्या इथे खांदेरी फोर्ट आहे, खांदेरी उंदेरी, कुलाबा फोर्ट आहे अलिबागमध्ये.
ओके. तर अ, हे जे आहे ते म्हणजे समाधान होमस्टे म्हणजे एक सांस्कृतिक जपणारं आणि जुन्या काळातील घरांना वाव देणारं असं हे नेचर, असं हे जे होम समाधान होमस्टे आहे त्याचं समाधान हे नाव कशावरनं पडले?
समाधान म्हणजे इथे जे आलेले पर्यटक वगैरे आहेत, म्हणजे ते इथं आले का खुश होतात, मग त्यांना समाधान आल्यासारखं समाधान होतं. त्यामुळे आमचं नाव आम्ही पहिल्यापासून ठरवलं की समाधानच ठेवावं. पण आले का क्लायंट आहेत ते आम्हाला बोलून जातात का इथे खरोखर सम नावाप्रमाणे समाधान आमचं इथं होतं आहे.
तर हे होते आपल्या समाधान होमस्टेचे सर्वेसर्वा संकेत म्हात्रे. त्यांनी आपल्याला ह्या समाधान होमस्टेविषयी अधिक माहिती दिल्याबद्दल आणि वेळात वेळ काढून आपण आम्हाला टाईम दिल्याबद्दल आम्ही आमच्या चॅनलतर्फे आपले मनपूर्वक आभारी आहोत. तर आपण ह्या अलिबाग जिल्ह्यामधून आपल्याला ह्या समाधान होमस्टेला यायचं असेल तर कुठले पर्यायी मार्ग आहेत जेणेकरून आपण या ठिकाणी एक सर्वसामान्यातलं सर्वसामान्य या ठिकाणी येऊ शकतो?
हे बघा, जर मुंबईवरून तुम्ही आले तर पी एन पी, अजंठा, मालदार ह्या लॉन्च असतात. त्या तुम्हाला मांडव्या गेटवेवरून मांडव्यापर्यंत येऊन त्यांच्या बस वगैरे असतात. त्या तिथून तुम्ही भाल फाट्यावर आलेत, तिथून ॲटो असतात, रिक्षा, त्या तुम्ही इथे येऊ शकता. जर तुम्ही एस टीने वगैरे येणार असाल तर तुम्हाला थळ इथून पाच किलोमीटरवर एस टी डेपो आहे, तिथून एस टीने थळ एस टी पण आहे किंवा रिक्षा असतात.
तर आता आपण एंटर केलेलं आहे अलिबाग नगर परिषदेतील अलिबाग सिटीमध्ये. तर आता आपण जे माझ्या समोर जर बघत असाल तर ते आहे Alibag S T depot, Maharashtra राज्य परिवहन महामंडळाचं एस टी डेपो. आणि या ठिकाणाहून कामा नोकरी धंद्यानिमित्त आणि स्थानिक नागरिक, स्थानिक लोकवस्ती असलेले जे प्रत्येक गावातील जिल्ह्यातील नागरिक आहेत ते ह्या ठिकाणाहूनच मुंबई, सातारा, पुणे, कोल्हापूर अशा ठिकाणी प्रवास करीत असतात. तर आहे आपला अलिबाग एस टी डेपो. तर आता आपण जाणार आहोत ते म्हणजे फफे बंधू चौले यांचे लोकसेवा मठ. या ठिकाणी आपण येता येता आपला अलिबागचा मेवा, ज्याला की बोलतात दुधी हलवा, तो घेण्याकरिता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. आता आपण सर्वप्रथम जाऊया अलिबाग बीचवर, तिथे आपण थोडं एन्जॉयमेंट करू आणि तिथून आपण परत या ठिकाणी येऊया.
तर हे आहे आपली अलिबाग जिल्ह्यातील अलिबाग चौपाटी. जसे की मुंबईमधील जुहू चौपाटी, त्याचा उर्वरित भाग भाग म्हणजे कान्होजी आंग्रे यांच्या पादस्पर्शाने पावन झालेले अलिबाग नगरी, त्याच्यामधील ही अलिबाग चौपाटी. तर आता आपण या ठिकाणी जे पावती फाडलेले आहे त्याचा लाभ घेऊन आपण या ठिकाणी गाडी पार्क करणार आहोत आणि त्या चौपाटीच्या प्रवेशद्वारावरती एंटर करणार आहोत. तर आता आपण आलेलो आहोत अलिबाग जिल्ह्यातील अलिबाग चौपाटी या ठिकाणी. तर निसर्गरम्य अशा वातावरणात आपण आता या ठिकाणी आनंद घेणार आहोत. आणि जर आपले व्हिडिओ आपणास आवडत असतील तर कृपया लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.